आई आलेच. हा, तिकडंच वाट बघत बसली.
तर hello guys, welcome to my Anuved channel. आता 8 वाजले. हे बघा, 8 वाजले. आम्ही आज आहे ना कुठंतरी जाणार आहे, ते तुम्हाला थोड्या वेळाने समजेलच. पण आता आम्ही इथे आवरतोय. वेदिका पा कशी चहा पिते, मी पण चहाच पिते आता थोड्याच वेळात व्हिडिओ काढून. मम्मी इथं आवरतीये, तिला साडी घालायची गंगापूरला गेल्यावर. सगळे येणार आहे, कुली मामा, आजी, आजोबा, गुडी मावशी पण येणार आहे. गुडी मावशी पण आहे. आता आम्ही गंगापूरला चाललोय. आम्ही सगळे तिकडे गेल्यावर आम्ही दुसऱ्या गाडीत बसणार आहे.
आहे ना.
आता आम्ही पोहोचलोय गंगापूरला. हे बघा, या
आव सेंड करून द्या, ती साडी चेंज करायची.
गाडीमध्ये जाणार आहे आम्ही. हे बघा, गुडी मावशी पण कालच आली आहे. Happy birthday. आता आम्ही निघालोय. साचू किती क्यूट दिसते बघती.
ए पोरी, चावी कुठे नेली आहे?
हे घेतलं का ग याच्यात? शेला घेतला का?
इथं आहे पा.
पिवळा आहे का याच्यावर शेला?
आता आम्ही चाललोय, निघालोय.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं. तर आता वाजलेले 8:30. तर आम्ही चाललोय आता वणीला. वणीला जायचं कारण म्हणजे कुलदीपचा बड्डे आहे. तर कुलदीपचा 25वा बड्डे आहे. तो नवसाचा आहे, वणीच्या देवीच्या नवसाचा आहे, म्हणून मग आम्ही त्याच्या बड्डेला दरवर्षी जातो. त्यामुळे आता आम्ही निघालोय वणीला.
तर हा आहे वणी देवीचा घाट. वणीला वरती आपण चढतो सप्तशृंगी गडावर, तो घाट आहे हा. तर कुलदीपचा 25वा बड्डे आहे. त्याच्या प्रत्येक बड्डेला आम्ही देवीच्या गडावर जात असतो, कारण तिथे नवसाचा येतो. मम्मीने नवस केला होता तिथे, म्हणून दरवर्षी जात असतो. आणि दरवेळेस आम्ही 2-3 जणं जात असतो, पण यावेळेस आम्ही सर्व फॅमिली चाललो आहे, कारण त्याला आज आरती घ्यायची देवीची. म्हणजे देवीची तो आरती ओवाळणार आहे. 12 वाजता आरती होती, तर 12 आम्ही 8:30ला निघालो आहे, 11 वाजेपर्यंत तिथे पोचायचं होतं. तर आता आरती घेतलेली आहे आणि आम्ही एवढे सर्वजण चाललो आहे. आता ही बघा साचिका झोपली आहे. आणि चला आता तर गडावर पोचल्यानंतर आता आम्ही सर्वजण रोपवेनी चाललेलो आहे, कारण पौर्णिमा होती, बौद्ध पौर्णिमा, त्याच्यामुळे गर्दी खूप होती आणि आरतीला वेळेवर पोचायचं होतं, त्यासाठी लवकर जाणं महत्त्वाचं होतं. म्हणून आता आम्ही सर्वजण रोपवेनी चाललेलो आहे. लहान मुलं पण होती सोबत. तर रोपवेचे तिकीट वगैरे काय आहे ते सर्वांना तर माहिती आहे, ते सर्वच जण जातात वणीला. तर तरीसुद्धा इथे व्हिडिओ काढलेला आहे, तर बघू शकताय. चला आता तिकीट वगैरे काढल्यानंतर इथे मध्ये एंट्री केलेली आहे. इथे दुकानं वगैरे लागलेली आहे भरपूर.
कुठे गेली मम्मी? तिच्या बॅगेत पावडर का? मला लावायची पावडर.
तर इथं मम्मीनी देवीची ओटी भरण्यासाठी देवीची ओटीचं सामान घेतलेलं आहे सर्व. इथं खूप साऱ्या स्टॉल लागलेले असे देवीच्या ओटी भरण्यासाठीचे सामानाचे. इकडे पेढ्याचे स्टॉल लागलेले आहे, पेढे वगैरे घेतले त्यांनी. आणि हे मुलींना आणि पूनमला ह्या दोरा वगैरे हातात बांधायला खूप आवडतं देवाचा, तर तिने ते घेतलेलं आहे हातात बांधण्यासाठी दोरा. चला तर आता तिथे लोक बोलले तुमची आरती आहे, तुम्ही लवकर पुढे जा, कारण गर्दी खूप झालेली आहे. पण पुन्हा गर्दी जर लागली तर प्रॉब्लेम नको यायला, म्हणून आम्ही घाईघाईमध्ये पुढे निघालो आहे पटकन. तर इथे तिकीट वगैरे काढल्यानंतर इथे एका ठिकाणी तिकीट वगैरे चेक होतं आणि त्यानंतर असे एंट्री असं साईन देत आहे तिकिटावर. आणि एक्झिटच्या वेळेस पण तिकीट दाखवायला लागतात, त्याच्यामुळे ते तिकीट सांभाळून ठेवायला लागतात. तर ही क्रेन आहे, तर आलेली ती आता बसतो आम्ही त्यामध्ये.
चिमणी कुठं बसायचा ट्रेन मध्ये? कशी बघती?
हॅलो, आम्ही वणीला पोहोचलोय आणि गर्दी पण आहे भरपूर. तर आताच आम्ही काय म्हणते याला, क्रेन मध्ये बसलेलो आहे. लिफ्ट लिफ्ट म्हणता लिफ्ट.
ट्रेन.
चला सप्तशृंगी माते की.
ट्रेनने 3 सेकंदामध्येच वरती पोहोचतं. तिथून आलं थोड्याशा काहीतरी 10-15 पायऱ्या चढून वरती आल्यानंतर डायरेक्ट इथे मंदिरात प्रवेश करता येतो. तर भरपूर गर्दी होती आणि आरती होती सांगितलं आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला इथे ह्या गेटने आतमध्ये सोडलं, कारण कुलदीपला कपडे वगैरे चेंज करायचे होते.
तू चेंज करू नये कुठून तरी. इथंच करणार. खूपच गर्दी आहे येड्यासारखी.
बड्डे निमित्त भाऊने आरती घेतलेली आहे देवीची. आरतीसाठी रेडी झालेला आहे असा. 12 वाजेची आरती आहे, आता 11:15 झाले, 12 वाजता आरती चालू होईल. तर मामांच्या ओळखीनेच इथे आरती घेण्याचं ठरलं. तर ते पण आले होते. तर त्याला आता बड्डे वगैरे विश करताय आणि मामांनी पण तिथं आल्यानंतर त्यांचा अचानक प्लॅन झाला आणि त्यांनी पण आरती घ्यायचं ठरवलं. तर मामा पण आता मामा कुलदीप ते दोघं पण आरती करणार आहे. आरती चालू होण्याच्या आधी इथे थोडंसं देवीची काहीतरी पूजा करताय, अभिषेक वगैरे, आणि याच्यानंतर आरती चालू होणार. तर त्यासाठी पडदा लावून घेतलेला आहे.
आरतीला 7 ते 8 लोकांनी आरती घेतलेली होती. तर आरती झाल्यानंतर ज्यांची ज्यांची आरती आहे त्या सर्वांच्या नातेवाईकांना देवीच्या पायाला हात लावून दर्शन दिले जात होते. तर आम्ही सर्वांनी पण आतमध्ये जाऊन दर्शन घेतले छान. तिथे फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे नाही काढून दिला त्यांनी. तर आरती ज्यांना घ्यायची असेल तर ते तिथं 5000 रुपये म्हणजे 5100 रुपये चार्जेस घेता. पण पौर्णिमा होती त्या दिवशी 1000 रुपये जास्त असे 6100 रुपये त्यांनी आरतीचे चार्जेस घेतले. पण मग त्याची इच्छा होती का त्याला बड्डेच्या दिवशी आरती घ्यायची म्हणून घेतली आणि छान वाटलं आरती वगैरे घेऊन. म्हणजे त्याचं पण समाधान झालं आणि आमचे सगळ्यांचे पण छान दर्शन झाले. गर्दी होती पण हात लावून असे छान दर्शन झाले. तर चला आता आम्ही निघालो आहे रिटर्नच्या प्रवासाला. आता रोपवेमध्ये बसलेलो आहे.
ती तिकीट आता त्या बाजूने गेले असलं, आपण दुसऱ्या बाजूने जाऊ.
तर इथं फोटो शूटिंग चालू आहे.
कारण आपल्यासाठी ना बाकीचे लोक पण.
नाही.
या तीन भाषा आहे आणि हा नंतर भाचा झालेला आहे. त्यामुळे याचा वाढदिवस होता, त्या बहिणीचं लई चाललं होतं. या ताई, आगाव ताई या. मिसेस ताईंना इकडे, ताईंना बसून द्या. मला इतका आनंद झाला का म्हटलं माझ्या सर्व कुटुंबाची ताई बरोबर ओळख झाली.
तर हे माझे मामा PSI Vijay Londhe त्यांचं नाव. तर यांची कुठे पण जा, त्यांची कुठे पण ओळख निघते काही ना काही. तर ह्या ज्या ताई आहे त्या तिथल्या ट्रस्टी आहे, तर त्यांच्या ओळखीच्या आहेत त्या. तर तिथे आम्ही त्यांच्या ऑफिसला गेलो आणि तिथे त्यांनी चहा वगैरे दिला.
आम्ही VIP लाऊंजमध्ये चाललोय जेवायला.
गडावर हजारो भाविक येतात, तर त्यांच्यासाठी जेवणाची पण सोय केलेली असते. तर खूप मोठ्या हॉलमध्ये असं जेवणाची सोय आहे. तर इथं एक रूम आहे, तिथं म्हणजे असे मोठे मोठे अधिकारी वगैरे कोणी आलं तर त्यांच्यासाठी म्हणून ही सोय केलेली इथं. तरी आम्ही पण इथेच आलेलो आहे. आणि इथे VIP रूममध्ये 60 रुपये प्लेट आहे आणि तिकडं बाहेर 20 रुपये प्लेट असं जेवण आहे. जेवण खूप सुंदर होतं, खूप छान होतं आणि हा देवाचा प्रसाद होता, नैवेद्य होता, म्हणून आम्ही तो खाल्ला. एकदम सुंदर होतं जेवण. आणि 10 ते 12 वर्षापूर्वी आम्ही जेवलेलो आहे, त्याच्यानंतर आज जेवलो आहे असा. तर आता जेवण वगैरे झाल्यानंतर पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळं असं डोंगर आजूबाजूचे एकदम मस्त दिसत होतं.
आमचे जेवण वगैरे झाले, आता मामा ते चालले गाडीत, आता आम्ही पण निघालो. मामा ते त्यांच्या गाडीत, आम्ही आमच्या गाडीत चाललो. चला.
अगं एक फोटो.
Photo shooting.
चला तर आता आम्ही घरी निघालेलो आहे आणि वातावरण एकदम छान सुंदर होतं. पाऊस खूप भरून आलेला होता आणि मंदिर पण असं खालून खूप छान दिसत होतं असं वरती बघितल्यानंतर. हे बघा असं. तर व्हिडिओ खूपच मोठा होत होता म्हणून आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुढचा नेक्स्ट ब्लॉग पण खूप छान आहे. पुढं त्याचं बड्डे वगैरे सेलिब्रेशन कसं केलं, पुढे आम्ही कुठे गेलो, तर तो व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते मी. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. Next blog नक्कीच बघा. बट.